चला तर मग या आज आळंब्याची भाजी कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवते. ही आळंबी काय आपल्या गावाकडची असतात तशी नसतात, ही विकतची आळंबी जी फ्रोझन करून ठेवलेली असतात. फ्रेश असतात की नाही ते पण मला माहिती नाही. <laughs> तर डीमार्टमध्ये पण भेटतात आपल्याला ही, पण जशी गावाकडची चविष्ट लागतात तशी ही लागत नाहीत. पण काय करणार, सिटीमध्ये काय आपल्याला पर्याय नाही, त्यामुळे मग नाहीच नसण्यापेक्षा तर असलेलं बरं म्हणून आपलं घेऊन यायचं. आठवण येते ना आपण, आम्ही गावाकडची माणसं, त्याच्यामुळे मध्ये मध्ये असं चटकमटक काहीतरी भाज्या लागतात आपल्याला. तर भाजी अनिलला दिसली तर मग म्हटलं की आज आळंब्याची भाजी बनवायची म्हणून आम्ही घेऊन आलो. आणि ही स्वच्छ धुवून घ्यायची, धुवून पुसून घेतली आणि कशी सोलायची म्हणजे मी कशी करते ती दाखवते मी तुम्हाला. एक वरचं जे पातळ सालं म्हणजे आवरण असतं ना ते असे काढून घेते मी, म्हणजे कसं भाजी थोडीशी असं घाण वगैरे माती जे काय लागलेलं असतं ते निघून पण जातं आणि थोडीशी तुरट तुरट सारखी लागते ना ते लागत नाही. वरची जे तुम्ही आवरण काढून घेतलं ना की मग खायला पण आपल्याला स्वच्छ स्वच्छ असं चांगलं वाटतं. आणि आपल्या एक मनात डाऊट नको म्हणून मी सगळं काढून टाकते. हे मला ॲक्च्युली ते शेताकडची आपली गाव म्हणजे गावरानच म्हणू आपण, तर ती जी असतात ना ती डोळे झाकून औषधं वगैरे फवारलेली असतात, त्याच्यामुळेच मग स्वच्छ करूनच खावं आपण. त्यामुळे मग व्यवस्थित धुवून स्वच्छ करून खाणं गरजेचं आहे. मी मागे पण तुम्हाला आंब्याची भाजी कशी बनवायची दाखवली होती बहुतेक, तर तोही व्हिडिओ वाटल्यास बघा तुम्ही. ती वेगळ्या पद्धतीने केली होती मी आणि खूप चार पाच प्रकारे करता येते भरपूर, म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते करण्याची भाजी. माझी अशी पद्धत आहे, बघा तुम्हाला आवडते का आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने करता हेही मला कमेंट करून सांगा, म्हणजे मग मी ते पण ट्राय करीन. आंब्याची भाजी करायला खूप सोपी आहे आणि शिजते पण पटापट आणि जास्त साहित्य पण नाही लागत, त्यामुळे ना. आणि आंबं म्हटलं की ना कोणाच्याही पा तोंडाला पाणी सुटतं. आणि एकतर ह्याचा ना ठराविक सीझन असतो, म्हणजे गावाकडे ठराविक सीझन असतो, इथं सिटीत शहरामध्ये ना कधीही म्हणजे बारा महिने आपल्याला मिळतात, पण हे असेवाले मिळतात आंबे. गावाकडचे जसे असतात ना ते प्युअरवाले, लांब जे लांब असतात ते नाही मिळत इकडे. म्हणजे मी अजून बघितलेच नाही, मी जेव्हापासून इकडे खातीये ना तेव्हापासून तर असलेच मी बघितलेत. गावाकडचे प्युअर आळंबी इथे मला दिसलीच नाहीत कधी म्हणजे. तर मग आता काय जे मिळतात ते आपण सोनं म्हणायचं आणि खायचं असंच आता म्हणता येईल. तर खूप आठवण येते पण गावाकडच्या आंब्यांची. हा गावी गेलो आणि कधी मग खायला भेटले तर खूप भारी वाटतं.
त्याची टेस्ट ही वेगळीच असते ना शेवटी, त्यामुळे. हाय, तर आता संध्याकाळचे वाजलेत पावणे पाच आणि आज वातावरण जरा छान आहे, म्हणजे ऊन पण नाही आहे आणि पाऊस पण नाही आहे, असं गारगार वातावरण आहे आणि हवा खूप छान सुटली आहे. तर मग विचार केला की चिवला घेऊन जावं खाली खेळायला. हे बघा, एकदा तयार झाला ना तर ती अजिबात ऐकत नाही. से हाय हाय, अजिबात ऐकत नाही ती. ती असं म्हणते की आवरलं की लगेच जायचंच आपण खेळायला, असं तिचं असतं. मग आता आम्ही खाली चाललोय, थोडासा चहा पिईल, म्हणजे थोडासा चिवसोबत खेळायला एनर्जी येईल. आणि त्याच्यानंतर थोडंसं दुकानात पण जायचं आहे मला मार्केटला, तर दूध आणि भाजी वगैरे थोडीशी घेऊन यायची आहे, कारण आज मी बनवणार आहे मशरूमची भाजी आणि ती पण रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल. तर हाच सगळा प्लॅन आहे, असा विशेष काही प्लॅन नाही, पण रेग्युलरच. आणि आता जाता जाता मी कणिक मळून ठेवली आहे चपाती बनवण्यासाठी, म्हणजे येईपर्यंत चांगलं ते पिसेल त्याच्यासाठी. बघा बघा, तू बोल. हा, से हाय. माझं आवरलंय, चहा वगैरे पिऊन झाला थोडासा आणि चिवचं पण आवरलंय, तिला थोडंसं खायला दिलं आणि आता चाललंय आम्ही खाली खेळायला. आणि तिथूनच मग बघू, चिवचा जर मूड असेल तर मी पुढे जाणार आहे थोडंसं तुम्हाला सांगितलं तसं मार्केटमध्ये. बघू आता तिच्या मूडवरती डिपेंड असतं, म्हणजे तिचा मूड असेल तर मी पुढे जाते, नाही तर मग खालीच खेळवते तिला. तोपर्यंत तिच्या पप्पांचा यायचा टायमिंग होतो, मग सगळे मिळून आम्ही वरती येतो, असं म्हणजे नेहमीचा माझा प्लॅन असतो. तर तिच्या मूडवर सगळं काही डिपेंड. चला मग खाली जाऊया. चल चिव, चल. चिवला अजून शूज घालायचे आहेत, आता चिवला शूज घालते आणि खाली. चला आता आपण खाली भेटूया. चिव कुठे गेली बघायची मला, तिथं बसवते आणि स्वतः कुठे जाते बघायचं तुम्हाला. एक मिनिट हो दाखवते. कुठे चालली चिव, कुठे चालली? एकटी जायचं नाही म्हटली ना तुला, सांगितलंय ना एकटी जायचं नाही, पडायला होते ना. चल ये, मम्मा असली तरच जायचं पावरती. चल ये लवकर ये. आली आली. पडशील हळू पड. चिव तिकडे नको जाऊ. तर आता आम्ही नुकतंच वरती आलोय. चिवला थोडंसं खेळवलं. तिचे खूप खाली फ्रेंड्स आहेत, खूप म्हणजे खूप जास्त. जस आम्ही जर खाली गेलो ना तर सगळे गोळा होतात आणि मग ती मस्ती करत बसते. लवकर काही खाली गेल्यानंतर वरती यायचा काही प्रश्नच नसतो. तर आज ऊन होतं ना, मी मगाशी जसं बोलले, पाऊस तर काही अजूनपर्यंत वातावरण झालंय पण तसं काही पावसाचं काही चिन्ह दिसत नाहीये. मग खेळलो आम्ही थोडंफार आणि मग गेलो, दूध वगैरे घ्यायचं होतं तर आणि येईपर्यंत अजून खूप उशीर झाला असता. दूध आता लागणार होतं मला, त्यामुळे मग दूध वगैरे घेऊन आले. काय झालं पिल्लू? आले हा एक मिनिट. आता तिला बाल्कनीत बसवलंय ना, तर ती बोलते की आता तिला खेळून झाला ना तिकडे बोलून बोलून खाली जी मुलं खेळत असतात त्यांच्याशी ती बोलते खेळते, ते झालं की मग ती आवाज येते. तर ती आता कंटाळली ती, झाले दहा पंधरा मिनटं तिथंच बसली आहे ती. तर मग खालून वरती आलो आणि आता तिला भूक लागली तर तिच्यासाठी मी तिचं खाऊ बनवले तर ते तिला देते. तर तर आता चिऊला थोडंसं खाऊ देईल आणि मग स्वयंपाकाला लागायचं आहे. ॲक्च्युली चौकात जायचं होतं अजून पुढेपर्यंत, का ते थोडंसं काम आहे, डॉक्युमेंट्स वगैरे करायचं आहे. लवकर काही डॉक्युमेंटची कामं कधीच होत नाही, तुम्हाला हे माहीत असेल. म्हणजे जवळजवळ मला वाटतं मी महिना झाला एवढ्या चक्कर मारले त्या डॉक्युमेंटसाठी, तर काम काही माझं झालं नाही आहे. I hope so आज होईल असं वाटतंय, बघूयात. आणि क संडेला सुट्टी असते सगळ्याच ऑफिसेसना आणि अनिलला पण सुट्टी असते. सुट्टीच्या दिवशी काम करायचं म्हटलं तर असा प्रश्न येतो. आणि रोज संध्याकाळनंतर जावं तर मग सगळे शॉप्स आणि सगळे संध्याकाळनंतर जावं तर मग सगळं बंद होऊन जातं, तोच मला प्रॉब्लेम होतो. आणि कसं होतं, चिऊ अजून लहान आहे तर तिला म्हणजे हात सोडून कंप्लीट मी जाऊ नाही शकत कुठेच. आणि सायकलमध्ये ती बसत नाही आहे आता, ती म्हणजे थोडे दिवस बसली आणि आता बसायचं नावच नाही घेत. ती जर बसली असती बाबागाडीमध्ये वगैरे तर मी तिला घेऊन कुठेही फिरू शकले असते, पण मला घेऊन जाता येत नाही तेवढा वेळ. ॲक्च्युली मला हे असं पकडतात ना ते मला घेता येत नाही ॲक्च्युली. आणि घेता येत नाही म्हणजे ह्याच्या आधी मी घेत होते, पण माझं ऑपरेशन झालं, सीझर झाल्यामुळे ना मला ते पकडता नाही येत नीट अजूनही. तुम्हाला कोणाला त्रास होतो का असा, मला नक्की सांगा. मला ते शेअर करायचं आहे तुमच्यासोबत एक दिवस, तर तोही मी व्हिडिओ बनवेन की मला काय प्रॉब्लेम्स आले आणि अजूनही येतात की ते मला तुमच्यासोबत शेअर करायला नक्कीच आवडेल. तर तोही आपण व्हिडिओ एक दिवस बनवूया. आणि आता मला स्वयंपाकाला लागावं लागेल, तयारी करायला लागेल. आता थोडं चिऊला भूक लागली आहे, तिला देते आणि मग त्याच्यानंतर आपण आपली जी आजची रेसिपी आहे, मी चंदगडी पद्धतीची आपण जे बोलतो की, तर मी आज तुम्हाला आंब्याची भाजी दाखवणार आहे बनवून. मी कशी बनवते किंवा आमच्याकडे कशा प्रकारे बनवतात, खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने, म्हणजे चिरण्यापासून बनवण्यापर्यंत खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत त्याच्या, जे की आपण मशरूम म्हणतो. पण गावाकडे जे शेतात जे मशरूम मिळतं ना ते खूप चांगलं लागतं, म्हणजे खूप चव त्याची चांगली लागते. आणि हे जे आपण आता विकत घेतो ना, हे पॅकिंगवाले, ते छोटे छोटे, त्याचा साईज गावाकडे असतो ते मोठेवाले असतात आणि हे जे असतात ते छोटे छोटेवाले असतात. पण ह्याची चव एवढी काही खास नसते, पण आता काय नाईलाज, काहीच नसण्यापेक्षा असलेलं बरं म्हणून आपण घेऊन येतो खाण्यासाठी. आणि हे कधीही आपल्याला अवेलेबल असतात इथे सिटीमध्ये, पण गावाकडे तसं नाही आहे. या सीझनमध्ये असतात ते आळंबी. तर मग बाहेर गेलो होतो तर मग आळंबी घेऊन आली आहे, फ्रेश आहेत. आणि मग माझ्या पद्धतीने कशी बनवते हे मी तुम्हाला दाखवते. आणि म्हणजे विदाऊट ग्रेव्ही वगैरे मी काहीच बनवणार नाही आहे, फक्त कांदा, टोमॅटो, लसूण, कढीपत्ता, कांदा, लसूण, कढीपत्ता, टोमॅटो एवढंच वापरून मी रेसिपी बनवणार आहे, म्हणजे भाजी बनवणार आहे एकदम सोप्या पद्धतीची, पण पाण्याचा वापर न करता, म्हणजे थोडंसंच पाणी आपल्याला टाकायचं आहे, एक चमचाभरच पाणी टाकायचं आहे. एवढ्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला रेसिपी बनवून दाखवणार आहे. आणि चिऊ बघा कशी ओरडते, तुम्हाला आवाज येत असेल. तर अशा प्रकारे मी भाजी बनवणार आहे, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. चला तर आपण आता भाजीच्या तयारीला लागूया.
आळंबी आपण बारीक चिरून घेतलेली आहेत आणि दोन मोठे कांदे चिरून घ्यायचे बारीक आणि एक टोमॅटो आणि लसणाच्या चार पाच पाकळ्या घ्यायच्या आहेत आपल्याला चेचून. आळंबी बघा मी कशा प्रकारे चिरलेल्या आहेत. सगळ्यांच्या आपल्या आपल्या पद्धती असतात वेगवेगळ्या चिरायच्या, तुम्हाला जसं आवडतील तसं चिरून घ्या. मला अशी चिरलेली आवडतात छान लांब लांब, त्यामुळे मी अशी घेतलेली आहेत चिरून. कसं आहे, भरपूर भाज्यांची टेस्ट ना चिरण्यावरती सुद्धा, चिरण्याच्या पद्धतीवरती सुद्धा अवलंबून असते. खोटं वाटत असेल तर ना तुम्ही ट्राय करून बघा तुमच्या घरी. प्रत्येकाची चिरायची पद्धत वेगवेगळी असते, आपापल्या पद्धतीने आपण चिरून घेतो भाज्या, पण त्यांची काय माहिती, म्हणजे मला आधी गावी सगळे बोलायचे ना कोणी पण, मम्मी वगैरे असं चिर तसं चिर, तर मी म्हणायचे काय होते काय होते, पण तिखट मीठ किंवा शिजण्याची पद्धत जी असते ना तर त्याच्यावरती फरक पडतो. हा तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यानंतर आपण फोडणी तयार करून घेऊयात. मोहरी टाकायची, मोहरी तडतडल्यानंतर ना त्याच्यात लसूण, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो, मिरची असेल आवडत असेल कोणाला तर मिरची टाका. हे टाकून सगळं आपल्याला व्यवस्थित फोडणी तयार करून घ्यायची आहे. कांदा बघा व्यवस्थित भाजला गेला ना की टेस्ट पण तशी आपली भाजीत उतरते. कांद्यावरती भरपूर सारं डिपेंड असतं हा. कांदा कच्चा राहिला तर मग भाज्या पण चांगल्या नाही लागत.
आता ना आपण तिखट, मीठ, हळद टाकून घेऊया याच्यामध्ये. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. काही लोकांना याच्यामध्ये मसाला पण हिरव्या म्हणजे खोबऱ्याचं जे वाटण असतं ना ते पण घालून करतात, ते पण चांगली लागते. पण अशी जी पद्धत आहे ना बिना मसाल्याची किंवा बिना पाण्याची, ही पद्धत खूप चांगली लागते. तुम्ही ट्राय करून बघा, त्याच्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. भरपूर जण करतही असेल असतील, पण ज्यांनी ज्यांनी करून बघितलेली नाही आहे अशा प्रकारे ट्राय करून बघा. आणि काय करायचं आहे आपल्याला, फोडणी घालून झाल्यानंतर ना झाकणावरती पाणी ओतून घ्यायचं आहे.
जी ॲक्च्युली आता भाजी बनवता बनवताना माझ्या डोक्यात एक प्लॅन आला की आपल्या चंदगडी बोलीभाषेमध्ये ना व्हिडिओ बनवायचा, असं एक डोक्यात विचार आला. तुम्हाला आवडेल का आमच्या चंदगडी भाषेमध्ये जर व्हिडिओ बनवला तर? कोण कोण इंटरेस्टेड आहे मला जरा कमेंट करून सांगा, म्हणजे मग मी व्हिडिओ तशा प्रकारे बनवेन.
आणि इथे तुम्ही बघू शकता पाण्याचा एकही थेंब घातला नव्हता मी, तरीही किती पाणी सुटलंय बघा. अशाच वाफेवर या ना आपल्याला भाजीपुरी शिजवून घ्यायची आहे. पाण्याची गरजच नसते, तरी तुम्हाला वाटत असेल तर एक दोन चमचे तुम्ही टाका, त्याच्यापेक्षा जास्त टाकू नका, नाहीतर भाजी एकदम पानसट लागते. त्यामुळे ना पाण्याचा वापर करूच नका माझ्या तर मते. पाणी बघा भरपूर सुटलंय पाणी, आणि भाजी व्यवस्थित शिजली ना की छानही लागते. आणि बघा भाजी कशी छान सुंदर अशी चमचमीत झालेली आहे. ॲक्च्युली ना मला शेवटचा शॉट घेताना ना चिऊ अजिबात मला फोटोच काढू देत नव्हती किंवा व्हिडिओ बनवूच देत नव्हती. तिला खेळायचं होतं, माझ्या मांडीवर बसायचं होतं, त्यामुळे ना काहीच करू देत नव्हती. तर जसा बसा आम्ही हा शेवटचा शॉट घेतलेला आहे, तरी तुम्हाला बघा कसा वाटतो. आणि हे बघा भाजी तुम्ही बघू शकता एकदम झणझणीत अशी छान मस्त मसालेदार झालेली आहे.
तर काल आपल्याला कालचा जो व्हिडिओ आहे आपला अळंबीच्या रेसिपीचा, तर तोच व्हिडिओ एंड करायला मी आता सकाळी एंड करते. ॲक्च्युली रात्री जमलं नाही मला एंड करायला. आणि कालचा जो आपण रेसिपी बनवली आळंब्याची भाजी, तर ती आळंब्याची भाजी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. तुम्ही कोणत्या प्रकारे करताय हेही मला कमेंट करून सांगा. आणि एकदम छान झाली होती भाजी, अप्रतिम, म्हणजे मी खोटं नाही सांगत आहे. तिखट, मीठ आणि त्याची टेस्ट, फक्त लसूण, कांदा, टोमॅटो घातला होता आपण, तुम्हाला तर माहीत आहे. इतकी छान झाली होती ना, खरंच खूप छान झाली होती. तुम्ही ही करून बघा अशा प्रकारे, कारण ग्रेव्ही करण्यापेक्षा ही अशी बिना पाण्याची किंवा फक्त वाफवलेली जी भाजी असते ती खूप छान लागते. आणि चिऊ बघा, चिऊ बोलते की मला पण दाखवा. आणि पावडर बघा त्यांनी कसं ती पावडरसोबत खेळते आता डबा घेऊन, तोंडाला पावडर. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओजमध्ये किंवा रेसिपीजमध्ये. तुम्हाला जर कोणती रेसिपी हवी असेल, मी कोणत्या प्रकारे करते हेही नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.